हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर गुड मॉर्निंग सर्वांना.
गुड मॉर्निंग म्हण भावा बहिणीला.
गुड मॉर्निंग म्हण मायरो.
Good morning, I love you.
आय बापरे, ओय my God.
अयो. हा.
कपडे यायचे का नाही?
God God.
सगळे भरून ठेवा, नळाला पाणी आलंय.
होय.
आव्याला घेऊन जाईल मी.
बर बर.
God, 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 God.
Oh my God.
नळाला पाणी आले आजी.
God, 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 God.
कपडे हे राहू द्या म्हणलं, नळाला पाणी आलंय, घेऊन जाईल म्हणलं कपडे धुवायला.
नळाला पाणी आलंय, तळगत भरलंय, पाण्याची टंचाई नाही, भरपूर पाणी आहे.
चार आठ दिवस हाय त्यावर हाय इथं कपडे धुवायला, मग नळाला तिकडं पण लांब आहे, गाडीवर जावं लागतंय.
तीन तीन किलोमीटर जायचं, धुवून यायचं.
मम्मी त्याला झोपू नको ना.
आव्याला घेऊन जाईल.
ठीक.
हम्म.
कपडे पण लय आहेत.
अय मम्मी, झोपू नको ना त्याला.
नस नळाला आणते धुवून.
तर झालं मित्रांनो, आमचा पण चहा पाणी झालेला आहे.
आ, झोपू नको ना.
आंघोळ बिंघोळ केलेले आहे मस्त मध्ये.
काय नाही, चहा नसतं माझं काय.
पाच पाच की थोडी.
पिंकीचं बी टाकं दुखत्यात या,
नाही भेटलं. दवाखान्यात
तुम्हाला म्हणते चला ड्रेसिंग करायला.
मायरे कडकडा करते या.
थोडं तसं. पाच की.
ड्रेसिंग करणे के कल अजून नाही. चहा पिलोय तरी कशी काय जांभळी येते या.
तू पाच की त्याला.
सर बस कडक.
नको नको.
झोपलेलं का माझ्या मागे?
तर आज मस्त असा बेत आहे मित्रांनो.
गरम करून दे की.
तर आजी बनवणार आहे मस्त मध्ये अशी पिंकीसाठी रेसिपी, मस्त अशी बोकडाचं मटण सकाळ सकाळ म्हाताऱ्याने मी जाऊन आणलेला आहे.
मी तर
तर म्हातारीनं तिच्या पद्धतीनं समधी मंडई बिंडई भरलेली आहे. तर ती मिक्सर जे आपल्यात आहे, तर मिक्सर मिक्सरवर अजिबात सुद्धा हात लावत नाही
काय करते आजी?
काय असलं कसलं जायचं
आमची आजीबाई.
तिला लय घाबरते.
त्यांचं म्हणजे कसं आहे मित्रांनो, जुन्या परा जुने पुराणे खायला जुनी माणसं कशी आहे ती मित्रांनो, उकडेन त्यांना ठोंबाच लागतो, म्हणजे त्यांच्या पद्धतीनं ती कुठते ती, नाहीतर वरेवटा पाटा हे असं आहे.
सांची लय झाली.
मायरू तर काय शाळेत जाणार म्हणते, मायरू शाळेला सुट्ट्या लागल्या आहे. काल तिनं आणायला लावलं होतं मला कॅच पेन, भांडू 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 मला कॅच पेनच म्हणली पैसे द्या, तर कोण आणलेला आहे ते कॅच पेन पण तिला.
त्यात पेन आणलेला आहे तर पण कुठे क- नीट वापरते मग सापडत नव्हतं, मला इथं सापडलं.
हम्म
ठेवलेलं कुठं तरी बघू.
त्यात समजा ठेवायचं म्हणले का ना तुला?
फोन यायला लागलेला आहे मित्रांनो, कावा कामावल्या जोडीदाराचा एका फोन येतोय.
त्यात ठेव.
तर मित्रांनो थांबा, मी फोन उचलतो, नाहीतर परत काय होतं मित्रांनो, व्हिडिओ ऑटोमॅटिकच कट होतो या, फोन कट झाला की.
मला रंग काढायचा आहे का मम्मी? रंगवायचंय.
जंगे बाबे, जंगे बाबे.
जंगी बाबी आमची. तर मित्रांनो आलता मुकदमाचा फोन
ते अर्ध दोन तास झाला माझं
सकाळ पश्चिम
जोडीदाराचा. तर ती म्हणलं की कामाला आपल्याला उद्यापासून जावं लागतंय.
उठला का बाब्या, बाब्या उठला का?
तर म्हणलं चालतंय, शंभर टक्के जाऊ म्हणलं, मी पण घरी आलेलो आहे. काल पिंकीला सोडलं दवाखान्यातून, मग आता उद्यापासून आपल्या दुटी बजवायची मित्रांनो.
अयो, काय असलं?
भरपूर दिवस असं खडपण झालं कामावरनी, कामाला नव्हतो.
बैंगन बैंगन भरता बैंगन.
आणि तिथं कसं झालं, कामावर नसल्यामुळे जे चार रुपये आपल्या जवळ होतं ते
माझ्या माझ्या
खजूर
तिथं जात आहे समजा ऐकतच.
ते मग खाली ठेवू त्याला.
अकोला जायचंय.
तर हा का आपला बाब्या
तिथं ओला आहे, तिथं खजूर
खाली
अकोला जायचंय, अकोला दाखव.
हा का बाब्या आपला, बाब्याला आणलंय हो का म्हातारीनं काय नटावलंय, लय बालकुशांना नटवलेलं असतंय.
नटावलंय फुल
खाली त्याला
गपकी माहिती सर, साईडला सर, साईडला सर.
थांब तू मायरो मायरो थांब.
वांग्याचं कालवण.
हो का हो का हो का हो का हो का बबे आमची कशी आहे, किती नटून बसलाय बागे. गाल बिल काय नाही लागत वाटतंय समजाच गटाने बघ.
सगळंच गुंडाळलंय, कसे घाल लागायचे ते सगळं
हा
खाली जा.
गुंडाळलंय,
शिळी भाकर करते,
खाली जा.
खच घाल लागणार आहे.
भाकरी.
गाल नाही काय.
पाय आयु छलम छलम करताय वय छलम आम्हाला.
खायला भाजी करते.
हो चला लांब लांब थांबा, तुम्ही लय बोलू नका, पप्पा बोलत्यात. हो कळलं ना?
ओके
ओके मान.
ओके ओके, तुम्ही म्हणचाल तसं.
हा पप्पा बोलत्यात होय बाब्या,
नॉट अडचण, not problem.
मी ऐकून घेतोय म्हणाव, थांबा मग परत त्याला तुमच्याकडे आल्यावर तुम्ही बोला.
बर अयो डोलं बा जागतंय उगालतंय जागतंय उगालतंय.
मग मग आम्ही झोपूनच ऐकतो, आम्हाला झोपून लय आवडतं
हा रातभर जागते तर त्यांचं काय दाव.
आणि दिवसा झोप लागते आम्हाला, मग आम्ही निवांत झोपलो.
पण रातभर जाग असतं, रडत नाही पण ती.
हम्म.
खेळत बसतय, कुई कुई करतय, इचरा की रातभर कुई कुई करतय कुत्र्याने.
पहाटे त्याने उठावलं मला पाणी सुटल्यावर, रडायला लागला. पहाटे उठल्यावर मग पाणी सुटलं होतं, टिपाल भरून पाणी खाली
उतवायचं की पाणी भरायला मग ह्याला.
मग त्यांनीच उठावलंय की ह्यांना.
उठला होता, त्यानेच उठावलं मला.
उता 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 पाणी छुटलंय पाणी.
झोपू नका झोपू नका.
निमा बंद झाल्या उतावलं वय पै मला ह्याला मला मला
मग काय आता लय गाचून गुचून थोड्या वेळानंतर त्याला आंघोळ आहे तुम्हाला सोडून मोळून.
लय मला मग धरून धरून मला.
तर कसं असतं मित्रांनो, आनंदच असतो. पण लहान आपलं लेकरू घरी असलं म्हणजे म्हणजे म्हणते ते की लहान लेकरू बी असावं आणि म्हातारा माणूस बी असावा,
गावलोय कॅश पेन कुठं गावला? कुठं गावलं कॅश पेन ह्याचं?
तिथंच होतं ते.
म्हणजे घराला घरपण जरा वाटतं मित्रांनो.
होय आव होय
तर आपल्यापाशी लहान पण बाळ पण आहे आणि म्हातारे पण आहे.
मला सापडलंय,
हुडाकते हुडाकते सकाळच्या.
मला सापडलं इथं पण.
तर हो का सकाळपासून किती चालली म्हातारीची गडबड हो का.
ह्याच्यात ठेवून ठेवलं.
भाजी करते म्हणले अगोदर भाजी भाकर करते जेवायला.
बर मी येते.
हो का माळव बिळव ढीगभर. पिंकी काय करते काय कळाना,
करते तिच्या हाताखाली मदत.
जुंगलुंग मुजलुंग जुंगलुंग मुजलुंग जुंगलुंग मुजलुंग जुंगलुंग मुजलुंग.
हाताखाली करते होय. आता तू त्याला चांगला नेऊन तिकडं मार, चांगला चिलमडून घ्या त्याला आता.
हा नाही ते त्या मोठ्या आतुला बोलायचंय.
बर बर बर.
सकाळपासून फोन करती, बाब्या उठला का, बाब्या उठला का.
लाडका झालाय समध्यांचा लाडका, माझ्या मायरीचा लाड कोण करतय का रे? अयो अयो किती अयो शाळा शिक्षण,
समधी करते ती मस्त.
माहेरचा लाड बंद करायचा, लाडात येते झाले ते शाळेत हे
अयो शाळा,
नाही लय लाड करते ती, पण तिला येड्यावर
झालं.
अयो शाळा.
लाडाची करायला लागली.
अयो मग कॅच पेन आणि काल आणलेलं मला.
आता लय शाळा शिकणार आहे का?
थोडी शाळा आहे.
तर चिरलेल्या या आजीबाईनं अं, कशाची भाजी, ह्याची कर करड्याची भाजी.
तर लय भारी करते शेंगदाणे टाकून.
हम्म लसणाचं तर काय असं जे महागाई लसणाची आहे आणि कांद्याची, बोलायचं कामच नाही.
लय महाग आहे. लसूण नाही बघ, करू का? काय परत त्याला सोडू का कालवण?
हम्म?
कालवणाला सोडू.
सोल की.
मी मगाशी सोलणार होती पण नव्हता म्हणून बसली गप, म्हणलं मसाला करून ठेवा.
हम्म. पिंकीला खायचं होतं म्हणलं बोकडाचं मटण म्हणल्यावर आणलंय मित्रांनो. कारण की लय दिवस नाही तिला पण आळणी खाल्लं म्हणजे जरा टाक तरी भरून येते.
मिरच्या घे म्हणले.
ओलं टाकाय तरी बी ती नुसती वळवळाच करते या. म्हणलं तुला देवांनाच बांधून ठेवतो म्हणजे हलायची नाही, म्हणजे टाक वाळते ना.
काय करू मग, बस वाटत नाही मला.
बसू वाटत नाही तर मग इथल्या इथंच फिरायचं.
चला म्हणते ड्रेसिंग करून येऊ तर खाजवतंय.
आज उद्या ड्रेसिंग करायचंय काय?
खाजवतंय ती. टाक जिथं वाला आहे तिथंच खाजवतंय.
हा मग ती बरं व्हायला लागलं.
बरोबर नाही होत, खाजवतंय.
अगं ते आतनं खाजवायला लागलं का ना वरनं आत
हा मलम दिलाय की तुला.
मलम तरी देते की काय ते. मग ते ड्रेसिंग काढून लावून मग परत करते. ड्रेसिंग म्हणजे काय असतं, नुसतं औषध लावायचं वरनं पट्टी लावते ती, मग ते खाजवत नाही.
हा
आणि ते रोजच्या रोज सांगितलंय, तुम्ही ते सोडून म्हणताय.
मग आता निमगावला जायचं का?
झोपवायचं पोराला जायचं. येतंय यायचं लगेच माघारी.
पण तिथं करते ते का नाही ते करत?
करते ती आता निमगाव आहे की तिथं डिलिव्हरी बाय होतात.
पोरगं झोपून जायला आणि तिथं माणसं गर्दीची असली तर
होय की मग बघू इथं इचरून बघू आपल्या गावात
तिथं नाही का हे करत सरकारी दवाखाना इथं नसत.
हाय की दवाखाना. इथं कुठला तवा निमगावला.
निमगावला आहे, इथं आहे खाजगी. गावात आहे ते खाजगी आहे.
हम्म.
ड्रेसिंग सगळीकडे करते हो. खाजवतंय उगा मग दुष्काळ तेरा महिना बरोबर व्हायचं नाही.
अगं ते खाजावतंय म्हणजे जखम बरी होती ती. खाजवू फिजवू
बरोबर
बरं होत आ-
नको.
तिथंच गुदगुदू करतोय.
बरं होत आलं का ना ते गुदगुदच करत ग.
हा मग हा हा खाजवू वाटलंय खरा खरा.
भाकरी करते दोन दोनच करते तुमच्या पुरते.
आणि तुला किती दिवस खाते शिळ्या भाकरी?
मला हाय भाकरी, मला बाजरीच्या भाकरी वाळलेल्या आवडते त्या मला.
आणि मला पण लय आवडते त्या. आणि मी तर आज बाजरीची भाकरच खाणार आहे मटणात वाळवून चुरून. हो मग काय.
वाळवून वाळवून जाऊ उन्हाला ठेवू का तिकडं बाहेर?
हो ठेव नाही शिळीच भाकर जरा मटणात गोड लागते.
तुम्ही दोघं खावा वाळल्या भाकरी. मग आजच करायचं नाही, आधी चार दिवस दिगभर परवा दोन चार दिवसात करून ठेवायचं.
ते आम्ही प्रश्न आमचा आहे.
हं.
तुला माहिती नाही काय अगोदर भाकरी करायला लावतो ते मी कालवण करायच्या वेळेस.
मग कालवण करायच्या वेळेस आधीच भाकरी करते की.
आपलं तर
आता कालवण टाकायची भाजी टाकायची एका बगलं आणि एका बगलं दोन भाकरी टाकायची.
समर्थ लय नटलाय, आजीबाईनं लय समर्थाला नटावलाय.
मग काय मग काय
हा हम्म, तसलं जर्किंगन बिर्किंगन टकोचीन टकोचे तर भरपूर झाले. हा
आपणच घेतलं नाही काय तेवढं.
हा आम्हीच काय घेतलं नाही, पण आम्ही घेणार, आम्ही मग उशिरा घेणार, कारण की समर्थ आमच्या पशीच आहे ना.
आई बापानच काय घेतलं नाही. हम्म.
हम्म. आज नंतर टकोचं घेतलेलं चांगलं, ती वर्षाचा होस्तवर तरी घालल वर्षभर.
किती? दोन तीन वर्षाला.
होय, तसलं पंचाचं घेतलं या.
हा.
जुनी पहिली माणसं पहिल्या लेकराला तसली टकोची असायची व फुला फुलाची फुले.
हा
दाखवलंच नाही बा बावशी बापानं.
हा
दाखवलंच नाही म्हणलं ते टकोच कसं आहे ते टकोच.
काय हम्म जाऊ की उद्याच्याला पुजताना बारा ते, पण मी कामाला
हम्म.
मी कामाला जायचं उद्या.
होय.
हम्म. काय करता मित्रांनो, आता कामाला जावं लागन, रुपया सुद्धा नाही जवळ राहिला. तुम्हाला तर माहितीच आहे दवाखान्याचं काम म्हणजे कसं असतं या. तरी काल मोटरसायकलवर आलो. धडाकेबाज नाही होय पिंका,
हम्म धडाकेबाज आहे.
धडाकेबाज. बब्याला गुंडाळला आम्ही आमच्या ह्याच्यात. तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.